काल आपण इगतपुरी तालुक्यातील वैतरणा डॅमच्या जवळच असलेलं धारगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असलेली हत्तीची वाडी, त्या वाडीमध्ये गेलो होतो. या माझ्या आदिवासी कन्या यांचा वसतिगृहामध्ये प्रवेश झाला नाही, आपण त्याचा आवाज उठवला आणि यांना त्या ठिकाणी प्रवेश आज मिळतोय. परंतु माझी त्यांच्याबरोबर ही चर्चा झाली की या मुलींनी ज्या तक्रारी केल्या त्या तक्रारी ते म्हणे की नाही सर तसं नाही आहे, परंतु त्या तक्रारींसाठी मी स्पेशल तुमच्या वसतिगृहामध्ये एक दिवस सरप्राईज व्हिजिट पण करणार आहे आणि त्या शाळेमध्ये इंग्रजी शिकवलं जात नाही आहे याची पण याच्या पण तक्रारी आहे. तेव्हा एक दिवस आम्ही त्या शाळेमध्ये जाऊन आणि त्या मुलांचा अभ्यासही घेणार आहे आणि तिथं नक्की शिक्षक किती आहे, एकूण विद्यार्थिनी किती आहे आणि मग शासन या अनुदानाच्या नावाखाली माझ्या आदिवासी भगिनींच्या शिक्षणाशी भविष्याशी खेळत तर नाही आहे ना, कारण माझ्या आदिवासी समाजाच्या या मुली म्हणजे एक स्वाभिमान आहे, सन्मान आहे. मुली शिकल्या तर या समाजाची पुढच्या पिढ्यांची प्रगती होणार आहे. म्हणून माझी या माध्यमातून एक सगळ्यांना तिथले जे काही मुख्याध्यापिका मॅडम असतील, वार्डन असतील, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला शासनाकडनं पगार मिळतो, अनुदान मिळतं, मग तुम्ही ते या माझ्या आदिवासी भगिनींपर्यंत पोहोचवा, हाच माझा या माध्यमातून संदेश आहे. आणि मी आता त्यांनी एक विनंती पण केली की तो आधीचा व्हिडिओ डिलीट करा वगैरे, परंतु काय असतं, माझं पण एक तत्व आहे की गूळ दिल्याने जर मरत असेल तर विष द्यायचं नाही. जर आता ते दुरुस्त झालंय आणि माझ्या या दिद्यांना दोन्ही पण या बहिणींना प्रवेश तिथं मिळाला आहे, त्यामुळे आता माझी तिथं तक्रार नाही. आणि एक दिवस मी सरप्राईज व्हिजिट करून मी सगळी व्यवस्था नक्की बघेल आणि त्यांना मी बजावलं आहे तिथं सगळ्या सुखसुविधा आणि कुठल्याही तिथल्या विद्यार्थिनीला काही काम लावलं नाही पाहिजे, हे सगळं मी त्यांना बजावून सांगितलं आहे. आणि नक्कीच आता त्याच्यामध्ये सुधारणा होईल अशीच आपण अपेक्षा करू. जर नाही सुधारणा झाली तर आपण आपल्या भूमिपुत्र स्टाईलनी मग त्यांना परत धडा शिकवू. हां दीदी, हे बघा, तुम्ही आता तिथे जाताय, तुम्हाला आता वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला आहे. जर तुम्हाला कुठला काही त्रास दिला, कुणी ओरडलं किंवा गरम पाण्याचं त्यांनी सांगितलं ते गळतंय, तर मी त्यांना सांगितलं ते रिपेअर करण्याचा प्रस्ताव पाठवा, लगेच ते दुरुस्त पण होईल. आणि जर समजा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या ज्या तक्रारी आहे त्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर मी तुम्हाला दोघींना माझा मोबाईल नंबर देतोय, मला फोन करून सांगायचं. किंवा घरी पालक तुमच्याकडे आले, तुमचे मामा आले, त्यांना कोणालाही माझ्यापर्यंत निरोप पोचवायचा. हं? चालेल ना? समजलं? चला, जय जवान जय किसान जय भूमिपुत्र.